नसेवक सुरेश तायडे आपण अमरावती जिल्ह्यामध्ये जे अमरावती शहरामध्ये केंद्राच्या ज्या चार लॅब दिलेल्या आहेत त्याच्यापैकी एक विभागीय लॅब लॅब अमरावती शहरामध्ये दिलेली आहे आणि अमरावती शहरामध्ये सव्वा कोटी रुपयाच्यासाठी निधी निधी आलेला आहे आणि पूर्ण लॅब बनून तयार आली आहे हे लॅब विभागीय लॅब आहे आणि पाच जिल्ह्याचे रुग्ण या ठिकाणी येऊन चेकअप करू शकतात क मात्र या शहराची अशी गंभीर परिस्थिती आहे जिल्ह्याची अशी गंभीर परिस्थिती आहे जे जिल्हा शल्यचिकित्सक त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे जर ही लॅब ही लॅब चोवीस घंटे सुरू राहणार आहे तीन स्टेपमध्ये आणि आता आपण असेल की इथली लॅब जी असते ते दहा ते बारापर्यंत चालू असते जे नॉर्मल रॅब लॅब आहे ती पण हे केंद्राची जी लॅब आहे ही चोवीस घंटे सुरू आहे आणि याला महाराष्ट्रातील म्हणजे विदर्भातील जेवढेही लोकं येतील त्या सर्व लोकांना याचा फायदा महत्त्वाचं म्हणजे आमच्या बाजूलाच असलेलं मेळघाट मेळघाट म्हटलं कुपोषितचा प्रश्न आहे या ठिकाणी शे शे जे रुग्ण असतात त्यांचासुद्धा मोठा असा प्रॉब्लेम आहे आणि महत्त्वाचा विषय काही टेस्ट अशा आहेत का त्या टेस्ट इथे अमरावती जिल्ह्यामध्ये होत नाही किंवा अमरावती शहरामध्ये होत नाही त्या नागपूर किंवा मुंबईमध्ये होतात त्या त्या टेस्टसाठी चार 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 आणि आठ आठ दिवस लागतात जर ही लॅब जर सुरू झाली तात्काळच तर ता त्या रुग्णांना त्याचा फायदा होईल आणि त्यांचा होणारा खर्च या ठिकाणी वाचेल आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो की तातडीने ही लॅब सुरू करण्यात यावी अमरावती येथे केंद्रीय प्रयोगशाळा बंद झालेली असून दोन हजार एकोणीसमध्ये झाली आणि नंतर मग कोविडच्या नंतर आपल्याला त्याचा निधी प्राप्त झालेला आहे त्यामध्ये सिव्हिल वर्क हे समजलेलं आहे आता फर्निचरचं जे आहे ते फर्निचर वर्कसाठी टेंडर चालू आहे त्याच्यामध्ये फर्निचर होऊन जाईल आणि जे काही इक्विपमेंट्स आहेत तर आपल्याकडे जे इक्विपमेंट होते ते सोडून बाकी इक्विपमेंटसाठीचं टेंडर तेसुद्धा इन प्रोसेस आहे तसेच त्यासाठी लागणारी जी मनुष्यबळ आहे त्यासाठी स्टेट लेव्हलनच प्रस्ताव गेलेला आहे जेवढ्या ठिकाणी लॅब आहेत त्याच्यासाठी स्टेट लेवलवरूनच प्रस्ताव गेलेला आहे तर स्टेटमधून प्रस्ताव होऊन तो एन एच एमधून मंजर करून ते पदभारते होईल सदस्यतेमध्ये आपण आपल्याकडचे जे उपलब्ध इक्विपमेंट इन्स्ट्रुमेंट मॅनपाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे लॅब आपण चालू केलेली आहे नवीन नवीन इक्विपमेंट्स फर्निचर मॅनपाग आल्यानंतर बाकीचे विभागसुद्धा आपण त्यामध्ये चालू ते हे पुढील जे गोष्टी आहेत हे टेंडर प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर दोन गोष्टी मिळतील मॅनपाव मात्र हे सेंट्रलकडून मंजूर होऊन येणार येईल